कर्जाच्या तणावातून पत्नी मुलाची गळा आवळून हत्या. पंधरा कोटींचं कर्ज असलेले राईस मिलच्या संचालकानं घेतला गळफास. पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार घटनास्थळावर. कर्जबाजारी एका राईस मिल संचालकानं मध्यरात्री पत्नी आणि मुलाचा गळा आवळून खून केला. त्यानंतर स्वतःही गळफास लावून आत्महत्या केली. ही खळबळजनक घटना गुरुवारी सकाळी अरोली पोलीस ठाण्याअंतर्गत घडली. या घटनेनं ग्रामीण पोलिसांची झोप उडाली. श्रीनिवास व्यंकट इंडू पुंगटी वयवर्ष अठ्ठावन्न, तर पद्मलता श्रीनिवास वयवर्ष पंचावन्न, चंद्रशेखर श्रीनिवास वयवर्ष सत्तावीस सर्व राहणार शांतीनगर निमखेडा अशी मृतांची नाव आहेत. हे कुटुंब मूळचं तेलंगणा येथील रहिवासी आहेत. काही वर्षापूर्वी संपूर्ण कुटुंब अरोलीच्या निमखेडा परिसरात राहायला आलं. तळमाळ्यावर श्रीनिवासचे सासू सासरे राहतात तर पहिल्या माळ्यावर श्रीनिवास, पद्मलता, चंद्रशेखर आणि त्यांची पत्नी चांदणी राहते. बुधवारी रात्री आठच्या सुमारास सर्वांनी एकत्र जेवण केलं. त्यानंतर श्रीनिवास आणि पद्मलता हे त्यांच्या खोलीत झोपायला गेले. चंद्रशेखरही त्यांच्या खोलीत झोपला होता. त्याची पत्नी रात्री उशिरापर्यंत हॉलमध्ये टी व्ही पाहत होती आणि तिथेच ती झोपली. गुरुवारी सकाळी चांदणीची झोप उघडली. झोप झाली ती खोलीत गेली असता चंद्रशेखर हे मृत अवस्थेमध्ये आढळला. दुसऱ्या खोलीत श्रीनिवास गळफास लावलेल्या स्थितीत होते आणि पद्मलता ही बेडवर निश्चित पडून होती. चांदणीनं शेजाऱ्यांसह पोलिसांना घटनेची माहिती दिली. अरोली पोलीस स्थानकावर घटनास्थळावरून पोलीस पोहोचले. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दारही घटनास्थळावर पोहोचले. श्रीनिवास यांनी काही वर्षापूर्वी सारिका प्रशांत पवार नावाच्या महिलेसोबत मिळून भागीदारीत निमखेडा परिसरात राईस मिल सुरू केली होती. त्यासाठी जवळपास पंधरा कोटी रुपयांचं कर्ज हे घेण्यात आलं होतं. श्रीनिवास यांच्यावर आठ कोटी रुपयांचं कर्ज होतं. त्यासाठी त्यांनी सर्व मालमत्ता ही बँकेमध्ये गहाण ठेवली होती. व्यवसायात तोटा झाल्यानं आणि गेल्या महिन्यामध्ये श्रीनिवास यांचा कर्जाचा हप्ताही भरला नव्हता. कर्जाच्या तणावातून श्रीनिवासने पत्नी आणि मुलाचा खून केला आणि स्वतःही गळफास लावला, मात्र चांदणीला सोडलं. सांगण्यात येतंय की चंद्रशेखर आणि चांदणीच्या लग्नाला एकच वर्ष झालं होतं. प्रतिनिधी दिलीप गोरमारेसह AVB Majha, नागपूर.